जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मम्मा आज काय बनवतीये?
आज मी बनवते भरली भेंडी.
अरे वा वा.
आता आपण ही भेंड्या घेतलेल्या आहेत.
ओके.
भेंड्या धुवून घ्यायच्या आणि पुसायच्या आणि अशा कट करून घ्यायच्या.
हां. ओके. पूर्ण कट करायची नाही ना अशी चार? ओके. तर चला सगळ्या भेंड्यांना आपण अशाच कट करून घेऊया. तर म्हणजे हे बघा, आपली छान अशी सगळी भेंडी चिरून झालेली आहे. मम्मीने अशी चार खापा करून घेतलेत, पूर्ण कट करायची नाही आपल्याला. आणि आता आपण ह्याच्या मसाल्याची तयारी करूया. मम्मा काय काय घेतलं सांग जरा.
आता हे घेतले मी शेंगदाण्याचं कूट.
ओके.
तर त्याच्यात थोडीशी टाकते जिरी पावडर,
ओके.
थोडासा धना पावडर,
ओके.
आणि आपला स्पेशल घरगुती मसाला. तुम्ही मॅगी मसाला पण वरून टाकू शकता. चवीनुसार आपण मीठ टाकणार. हळद, थोडीशी मिरची पावडर टाकायची. त्यानंतर टाकायचा गरम मसाला.
ओके.
हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं. त्यात थोडंसं पाणी टाकायचं.
व्यवस्थित सगळे मसाले मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून मग आपल्याला हे ना ओलसर करून घ्यायचं आहे, जेणेकरून भेंडीमध्ये आपल्याला नीट भरता येईल. जास्त आपल्याला मिश्रण पातळ पण करायचं नाही आहे किंवा जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आहे, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची, जेणेकरून आपल्या भेंडीमध्ये छान मसाला फील होईल. हे बघा, बघू शकता इथे तुम्ही. तर आता आपला मसाला पण रेडी आहे, भेंडी पण कट करून झाली आहे. आता फील करून घेऊया भेंडीमध्ये. हे सगळ्यात कठीण काम वाटतं मला, एवढ्या भेंडीमध्ये कधी भरत बसायचं आता. आणि म्हणजे इथे भेंडी भरपूर आहे, त्यामुळे मम्माला मदत करते थोडीशी भेंडी भरायला.
बाकीच्या पण आपण अशाच भरून घेऊया. तर हे बघा, सगळ्या आपल्या भेंड्या अशा छान भरून घेतलेत आपण. आता आपण भाजी करायला घेऊया. तर इथे छान अशी आपली कढई तापली आणि तेल देखील छान तापलेलं आहे. आता त्यामध्ये मम्मीने इथे 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतले. त्याच्यामध्ये थोडीशी जिरी मोहरी टाकायची आणि लसूण आणि जिरी मोहरी छान अशी तळून घ्यायची आपल्याला. हे बघा, आपला लसूण छान असा लालसर कलर आलेला आहे लसणाला. आता आपण या भरलेल्या भेंड्या त्याच्यात ॲड करूया. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं मम्मा.
थोड्या वेळ ठेवायचं, 5 मिनिटं.
ओके, आणि पाणी नाही ना ओतायचं?
ना, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही.
ओके, तर चला आता व्यवस्थित मिक्स झालेत. आता ह्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घेऊया आणि मध्ये मध्ये असं मिक्स करत राहायची आपली भेंडी, जेणेकरून खाली करपू नये. आणि हे बघा, इतका सुगंध छान सुटला आणि कसली भारी दिसते आपली भेंडी. वाव यार, वाह मंडळी, आपली मस्त भरली भेंडी रेडी आहे. आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. छान अशी दिसते आपली भेंडी. वा वा, क्या बात आहे यार. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारी अशी भरली भेंडी नक्की ट्राय करून बघा. माझ्या मम्माची रेसिपी आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.